मित्रांनो नमस्कार. आज आहे 1 जुलै आणि दुपारचे 12 वाजत आहेत. आता लगेच दुपार आणि संध्याकाळ दरम्यानचा राज्यातील हवामानाचा थोडक्यात अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा अलर्ट सुद्धा किंवा इशारा सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकतो. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल जो पश्चिम महाराष्ट्राचा उत्तरेकडचा परिसर आहे, म्हणजेच सर्वात आधी बघूया आपण जळगाव, त्यानंतर पाचोरा, धुळे, शिरपूर, सेंधवा या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर नंदुरबार, साक्री, मालेगाव, औवा, नवापूर आणि वायरा या परिसरामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळतील. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा आसपासचा परिसर जर बघायचं झालं तर उत्तरेकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील, तर दक्षिणेकडे पावसाचा जोर कमी होताना आपल्याला बघायला मिळत आहे. म्हणजेच दक्षिणेकडे श्रीरामपूर, पैठण, त्यानंतर माजलगाव, बीड, अहमदनगर, जामखेड या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेल. तर उत्तरेकडे म्हणजेच जालना, सिल्लोड, कन्नड, पाचोरा, मालेगाव, मनमाड, वैजापूर या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर चिखली, बुलढाणा, लोणार, जालना, सैलू या परिसरामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळतील. त्यानंतर मध्य महाराष्ट्राचा आणि पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा जर भाग बघितला तर यामध्ये दौंड आहे, बारामती, इंदापूर, करमाळा, बार्शी, त्यानंतर तुळजापूर, पेठ, लातूर या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण ठिकठिकाणी आपल्याला विखुरल्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. सर्वदूर असे पावसाचे वातावरण आपल्याला या भागामध्ये बघायला मिळणार नाही, परंतु ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळू शकतो. त्यानंतर बसव कल्याण, बिदार, उदगीर, देगलूर, अहमदपूर, परळी आहे, कैज आहे, माजलगाव, बीड, त्यानंतर परभणी, नांदेड, वाकला या दरम्यान देखील विखुरल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो सोलापूर, पंढरपूर, त्यानंतर इंदी, जत, वैजापूर, जामखंडी या दरम्यानच्या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेल. तर काही परिसरामध्ये म्हणजेच दक्षिणेकडे जामखंडी, वैजापूर या दरम्यान हलक्या पावसाचे संकेत आपल्याला बघायला मिळत आहे. या भागामध्ये जास्त करून पावसाचा जोर राहणार नाही, परंतु हलक्या पावसाचे वातावरण ठिकठिकाणी बघायला मिळू शकते.
त्यानंतर मध्य आपला जो पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टीचा उत्तरेकडचा भाग आहे म्हणजेच नाशिक आहे, त्यानंतर इगतपुरी, वाडा, पालघर, डहाणू, सिल्वासा, वळसद या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. खास करून नाशिक, इगतपुरी, वाडाच्या दरम्यान मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकतो. त्यानंतर कल्याण व डोंबिवली आहे, मुंबई आहे, खोपोली आहे, त्यानंतर पुणे, खेड, जुन्नर या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तर किनारपट्टीलगत भागादरम्यान मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर गोरेगाव आहे, चिपळूण आहे, सातारा आहे, कराड, रत्नागिरी, कोल्हापूर, कोडोली, राजापूर या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. तर पूर्वेकडे पावसाचा जोर कमी झालेला बघायला मिळत आहे. यामध्ये वडूज आहे, कराड आहे, विटा आहे, सांगली, कोडोली, निपणी, रायबाग, गोकाक, त्यानंतर बेलगाव या दरम्यान विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज किंवा हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो राजापूरपासून दक्षिणेकडे सावंतवाडी, बेलगाव, पणजी आणि गोव्या दरम्यानच्या संपूर्ण परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. त्यानंतर विदर्भामध्ये आणि मराठवाड्यात जर बघायचं झालं म्हणजेच विदर्भाचा जो उत्तरेकडचा परिसर आहे यामध्ये अकोला, खामगाव, अकोट, अचलपूर, अमरावती, आर्वी, कारंजा, यवतमाळचा उत्तरेकडचा परिसर, वाशिम, लोणार, चिखली, बुलढाणा या दरम्यानच्या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर हिंगोली, पुसद, उमरखेड, दिग्रस, दारव्हा, नेर, पांढरकवडा, यवतमाळ या दरम्यानच्या भागामध्ये ढगांची दाटी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येणार आहे. परंतु या भागामध्ये पावसाचा जोर जास्त राहणार नाही, परंतु हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी या भागामध्ये ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. सर्वदूर पावसाचा अंदाज राहणार नाही. त्यानंतर पूर्वेकडे कोंढाली आहे, नागपूर आहे, वर्धा आहे, उमरेड, भंडारा, घोटी, संसार, त्यानंतर देसाईगंज आहे, गडचिरोली आहे, ताडोबा, चंद्रपूर, राजुरा, अहेरी, त्यानंतर पांढरकवडा हा जेवढा पण पूर्व विदर्भाचा परिसर आहे या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. तर पूर्वेकडे म्हणजेच गोंदिया, वारशिवनी, परसवाडा, शिवनी या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. त्यानंतर डोंगरगड, दुर्ग, अंबागड चौकी, धामतरी, कांकेर, कापसी, भामरागड, कोंडगाव, बारसूर, विजापूर या भागामध्ये सुद्धा विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. विदर्भामध्ये या ठिकाणी बऱ्याचशा भागामधून पावसाचा जोर कमी होताना आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर हा होता आज दिनांक 1 जुलै दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात अंदाज. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.